नमस्कार मंडळी, आज लोणचं बनवायचं आहे. त्यासाठी हळद मीठ लावून इथे कैऱ्या ज्या आहेत ना ते फोडून वाळत घातलेल्या आहेत उन्हात. आधी पण बनवलेलं आहे लोणच्याचा खार, पण लालवालं लोणचं जे असतं ना तिखट, ते आता बनवायचं आहे. तर आता ऊन पण भरपूर पडते, त्यामुळे टेन्शन नाही. थोडा वेळ उन्हात सुकत घातल्या आणि मग लोणचं बनवलं. तर आता इथे डायरेक्ट रेडी झाल्यानंतरच मी तुम्हाला दाखवत आहे. हा जो लोणच्याचा खार आहे ना तो आधीच बनवलेला होता आणि ही बरणी आहे आणि बाजूची, या दोन्हीमध्ये आत्ता बनवलेलं आहे लाल लोणचं. तर कसं झालं आहे तुम्हाला दाखवते. हे ना दररोज हलवावं लागतं सुरुवातीच्या सात आठ दिवसांमध्ये, कारण जर ते व्यवस्थित मिक्स झालं नाही, मुरलं नाही तर मग बुरशी येऊ शकते. त्यामुळे सात आठ दिवस दररोज याला असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे तेल पण सगळीकडे लागतं वगैरे. तर तेच काम माझं सुरू आहे. आता हे मुंबईला घेऊन जायचं आहे, ताईला पण द्यायचं आहे याच्यातलंच. तर मग वर्षभर आपलं लोणचं खायला मिळतं. या कैऱ्या आम्ही विकत आणल्या होत्या, कारण घरी जे झाडं आहेत ना आंब्यांची ती गोड आहेत, म्हणजे केसर आंबा वगैरे तो खाण्यासाठी चांगला असतो. त्यामुळे मग आंबटच कैरी लोणच्यासाठी लागते, तर मग ती विकत आणली होती. तर बघा किती छान लोणचा झालेला आहे. अजून हे मुरलं नाही, मुरल्यानंतर मग टेस्ट आणखीन छान लागते. हे जे थोडंसं केलं आहे ना याच्यात गूळ पण टाकलेला आहे. आंबट गोड असं हे लोणचं बनवून फर्स्ट टाईमच ट्राय केलेलं आहे. बघूया आता कसं होतं आहे. अशा पद्धतीने उन्हाळ्याची कामं सुरू आहेत.